गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज काय शूट करायला टाईमच भेटला नाही. उत्कर्षाचा आवरून उत्कर्षाला स्कूलला पाठवलं आणि आम्ही आलो दुकानामध्ये. आणि आता दुकानामधलं देखील मी आवरला आहे. कृषीला खोकला झाला आहे. किती चालू आहे इकडे बघा, बघा कशी मस्ती चालू आहे बघा. अगं पडशील नाही कृषू, कृषू पडशील तू, गप्प बस ना, बस गप्प. मला राजा राणीच आवडतंय. कृषू थांब, घे घे तुझी राजा राणी, घे घे राणी घे तुझी इकडे, थांब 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 थांब, इथे बस बस इथे. हा घे तुझी राणी, ही बघ, ही तुझी राणी बघ, ही बघ राणी. हा ये. बघा मस्ती बघा, ऐकतच नाही ना. पडशील ना बाबू, टाचावरती करून कशाला उभा राहतोस तू, काय गरज आहे का तुला? हा हसतो वर्षी. किती मस्ती, किती मस्ती करतो तू, किती एवढी मस्ती करायची? हे. बसल्या बसल्या आता काही काम नाही. कृषू देखील झोपलाय, त्याच्यामुळे वाटाणे सोलते भाजीसाठी. हिरवे वाटाणे सोलून ठेवते मी, सोलून फ्रीजरला ते फ्रीज करून ठेवते, फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवते, म्हणजे ते आरामशीर पंधरा दिवस चालतात. मी आता आले वरती जेवण बनवायला. मेथीची भाजी बनवते आता दुपारला, रात्रीची भाजी बेडा तसाच आहे. आणि आता ही मेथीची भाजी जी आहे ती मी बनवते. दुपारला देखील काम येईल आणि संध्याकाळला काम होईल, कारण भरपूर मेथीची भाजी आणि त्याच्यामध्ये थोडेसे मटर टाकते हिरवेवाले, मस्त लागतात मेथीच्या भाजीमध्ये. मेथीची भाजी आणि वाटाणा बनवते आता पटापट जेवण. एकीकडे भात घातलाय, जेवण करून घेते. ते जेवून गेलेले आहेत आणि आता मी जेवण करून घेते. आया <laughs> खुशीने काय लावला, गाणी लावला, ये ये बाबू त्याच्यावर राहिलास तू म्हणून इकडे असे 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 त्याच्यावर असे उठ. हा आत्ता आत्ता बरोबर काम जमल. इकडं खुशी आहे, कृषी आहे. हा ये ये. हा करा चालता, करा चालता. आया चालता, मागे मागे जाता, मागे मागे जातो चालता. कुठे जातो चालता? मागे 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 मागे. कू अरे आता परत गाणी वाजेल बाबू, बटनावर झोपलास तू. डाळिंब घेतला खायला, कृषूला देखील झोपायला घेतलं. बघा झाला कृषू केला सत्यानाश केला. आता भरू दे मला पटापट. बापरे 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 बापरे. कृषू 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 करून घेते आता. एक तुकडा भाकर, मेथीची भाजी आणि थोडंसं भात घेतलं. मला भात लागतंच, थोडंसं भात घेत घातलं आहे मी, थोडंसं भात घेईन आणि मेथीची भाजी आणि भाकर आता जेवून घेते.
चला आता आम्ही दुकान बंद करतो आणि जातो. भेटूया आता नेक्स्ट डेमध्ये.